बंगालच्या उपसागरातील तीव्र कमी दाबाचं क्षेत्र जमिनीवर आल्याने राज्यात पावसाने जोर धरलाय. आज 28 सप्टेंबर रोजी कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकणासह पुणे आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर खबरदारीचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित राज्यात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य भारतातून महाराष्ट्र, गुजरातकडे सरकत असलेल्या कमी दाब प्रणालीने राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. आज 28 सप्टेंबर रोजी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक घाटमाथा, पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने खबरदारीचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर उर्वरित राज्यात विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट कायम असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी शुक्रवारी म्हणजे 26 सप्टेंबर रोजी संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून माघार घेतली आहे. तसंच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागातून मान्सून परतलाय. मान्सूनच्या परतीची सीमा वेरावल, भरूच, उज्जैन, झांसी, शहाजहानपूरपर्यंत कायम आहे. मध्य भारतातील कमी दाबाचं क्षेत्र आणि पावसाची शक्यता यामुळे आठवडाभर मान्सूनचा परतीचा प्रवास अडखळण्याची शक्यता आहे.